नमस्कार मंडळी, हा आहे घोलमा. याला कोल्हापुरात घोलमा म्हटलं जातं. काही ठिकाणी त्याला सुकड म्हटलं जातं, काही ठिकाणी झिंगा देखील म्हटलं जातं. सुकड म्हणजे सुकवलेले वाळवलेले छोटे मासे किंवा सुका जवळा देखील म्हटलं जातं. हे मासे सुकवून तयार केलेला एक प्रकारचा मासा आहे, जो विशेषतः कोकणी किंवा मालवणी भागामध्ये लोकांमध्ये अतिशय प्रिय आहे. कोल्हापुरात देखील भरपूर ठिकाणी हा मासा अतिशय लोकप्रिय आहे. सर्वात आधी हा मासा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामधील बारीक असणारी खर आपण काढून घ्यायची आहे. स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता गोलमाना आपण मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता गॅसवर आपण चांगलं परतवून हा गोलमा भाजून घेणार आहोत. हा गोलमा भाजताना गॅस मंद गॅस मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. गोलमा भाज भाजत असताना त्याचा खूप वास सुटतो. एकदम पातळ आणि बारीक असल्यामुळे हा पटकन भाजला जातो. हाताने सहजपणे आपल्याला चुरला जातो. अशा पद्धतीने आता घोलमा भाजून झालेला आहे. आता चार चमचे आपण तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण मोहरी नंतर जिरे घालणार आहोत. मोहरी जिरे छानसे तडतडले गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे आपण चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतानाच आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मिठाचा वापर थोडासा कमी करावा, कारण गोलम्यामध्ये ते सुकवलेले वाळवलेले असल्यामुळे त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतंच. या घोलम्याची चटणी केली जाते, काही ठिकाणी भाजी केली जाते, तर त्याचप्रमाणे कालवण देखील बनवलं जातं. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली आपण मिरची घातलेली आहे, त्याचप्रमाणे हिंग वापरलेला आहे. आता आपला कांदा लालसर रंगावर भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टॅमॅटो ॲड करणार आहोत. आता तोही भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आमसूल घालायचा आहे. आमसूलने आपल्या भाजीची चव एकदम अप्रतिम लागते. त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण धनापूड वापरलेले आहे आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे. आता मिश्रण चांगलंसं परतवून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला घोलमा वापरणार आहोत. आता पुन्हा एकदा मिश्रण एकजीव कर करायचं आहे. काही ठिकाणी हा शिजवत असताना याच्यामध्ये पाण्याचे हपके दिले जातात, पण मी चार चमचे या ठिकाणी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून पटकन शिजायला मदत होईल. आता मिश्रण एकसारखं परतवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण या ठिकाणी वापरलेल्या पाण्यामध्येच हा शिजून जाईल. आता एक पाच मिनिटासाठी झाकून झाकण घालून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला झणझणीत असा कोल्हापुरी जो घोलमा तयार झालेला आहे. चवीला एकदम रुचकर लागतो. आता पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. अशा पद्धतीने चवी चवीला रुचकर आणि चविष्ट असा हा गोलमा तयार झालेला आहे.
घोलमा हा मसालेदार आणि तिखट असतो, जो भाकरी किंवा गरम भातासोबत देखील खाल्ला जातो. तांदळाच्या भाकरीसोबत तर तो एक अप्रतिम लागतो. सुकडचे दोन प्रकार असतात. ही आहे आंबाडी सुकड, जी जाड पिवळसर आहे, लालसर रंगाची आहे आणि जवळा सुकड जी बारीक पांढरी, असे सुकडचे दोन प्रकार मिळतात. अशा पद्धतीने आपण आज कोल्हापुरी टाईपमध्ये झणझणीत असा घोलमा तयार केलेला आहे. रेसिपी एकदा आवर्जून नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.